नमस्कार, मी माधवी लपालकर, राहणं नागपूर, मनीष नगर, महाराष्ट्र. माझं वय बासष्ट वर्ष. आपण नुकताच आपल्या स्वातंत्र्याचा सत्तहत्तरवा वाढदिवस साजरा केला, पण आपण खरंच मानसिक गुलामगिरीतून वर आलो आहेत का? तर नाही. आजही जितक्या अभिमानाने लोक सांगतात की आमचं अपत्य फाड फाड इंग्रजी बोलतं, त्याच अभिमानाने त्यांना हे नाही सांगता येत की आमच्या संतांची शिकवण काय आहे, आमच्या मुलांना किती श्लोक माहिती आहे, आपली संस्कृती किती माहिती आहे. पण हे चित्र बदलायला हवं. पण ते कसं बदलणार? तर समर्थ रामदास स्वामींनी सांगितल्याप्रमाणे केल्याने होत आहे रे ते आधी केलेच पाहिजे. याला अनुसरून Anuradha Rajadhyaksha यांनी जो हा उपक्रम सुरू केला आहे व्हिडिओ करण्याचा मनाच्या श्लोकांवर, कारण मनाची शक्ती खूप मोठी आहे आणि हे श्लोक त्या लहान मुलांना रुचेल, पटेल अशी उदाहरणं देऊन, आजच्या आधुनिक जगाशी रिलेटेड अशी उदाहरणं देऊन त्यांना जे समजवतात आहे तो उपक्रम, आणि त्याच अनुषंगाने जी स्पर्धा सुरू केली आहे तो खूपच चांगला उपक्रम आहे त्यांचा. त्यासाठी त्यांना अनेक धन्यवाद. मी त्यांचे बरेच व्हिडिओ बघितले, त्यातील मला सर्वात जास्त आवडलेला व्हिडिओ म्हणजे श्लोक क्रमांक सात, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीत सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. या श्लोकाचा भावार्थ सांगताना त्या सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण देतात आणि सांगतात की श्रेष्ठ धारिष्ट म्हणजे काय? श्रेष्ठ म्हणजे चांगलं आणि धारिष्ट म्हणजे धमक. तर कुठलाही जगात चांगला बदल घडवायचा असेल तर आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहून आणि तो बदल घडवण्यासाठी होणारा अपमान, मान, अपमान सगळं सहन करण्याची ताकद, हिंमत, धमक आपल्यात असायलाच पाहिजे. सोबतच वाणी वाणी मधुर आपली पण असायला पाहिजे, मन शांत असायला पाहिजे आणि समोरचा जर व्यक्ती आपल्यावर रागवलेला आहे तर त्याचा राग शांत व्हायची वाट पाहता आली पाहिजे. यासाठी त्यांनी दूध निव निवलं पाहिजे याचं उदाहरण दिलं. जसं गरम दूध असतं ते जर गरम गरम प्यायलं तर चटका बसतो, तसंच कठोर शब्दांनी मनाला चटका बसतो. म्हणून तोच राग शांत व्हायची वाट पाहता आली पाहिजे. हे सगळं मला पटतं आणि म्हणूनच जसं सतीप्रथा विरुद्ध राजा राममोहन राय यांनी जी चळवळ केली, त्यांनी जर लोकांचं विरोध, लोकांचं बोलणं या सगळ्याकडे लक्ष दिलं असतं तर आज आम्ही स्त्रिया ज्या सन्मानाने जगू शकत आहोत त्या सन्मानाने जगू शकलो नसतो.
आणि जेव्हा कोणी व्यक्ती आपल्यावर रागवते किंवा आपण त्यांच्यावर रागवतो तेव्हाची परिस्थिती काय आहे, आपलं तर काही चुकलं नाही, समोरची व्यक्ती त्यावेळेला म मनस्वास्थ्य तिचं बरं नव्हतं का, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आणि या श्लोकमध्ये तेच सांगितले. आणि ही शिकवण जर आपण सगळ्यांनी अंगीकारली तर तो दिवस दूर नाही जेव्हा भारत विश्वगुरू होईल आहे. जय जय रघुवीर समर्थ.